MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
जय भीम, जय संविधान. मी प्रवीण विनायकराव देशमुख या व्हिडिओच्या माध्यमातून संबंध महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या संविधान प्रेमी अनुयायांना नम्र निवेदन करतो.
संविधान ग्रंथाचा अवमान, समाजाला हादरवणारी घटना. प्राध्यापक प्रवीण देशमुख यांचा तीव्र निषेध.
अत्यंत दुर्दैवी घटना परभणीमध्ये घडली, त्या घटनेचा जाहीर निषेध करतो. हा निषेध आजच नव्हे मंतरवरती जेव्हा जेव्हा संविधानाचा अपमान करण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला, संविधान विरोधकांनी केला, तेव्हा तेव्हा हा निषेध नोंदवण्याकरता आम्ही रस्त्यावरती आलो, जाहीररित्या बोललो.
परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळ संविधान ग्रंथाचा अवमान होणे ही घटना समाजाच्या चित्तवृत्तीला हादरवणारी आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते प्राध्यापक प्रवीण देशमुख यांनी या घटनेचा तीव्र निषेध नोंदवत संविधानाचे अपमान करणाऱ्या व्यक्तींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे.
परत एकदा या संविधानाचा अपमान जो परभणीमध्ये झाला, परभणीच्या जिल्हा कार्यालयाच्या समोर परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संघर्ष शिरोमणी क्रांतीसूर्य यांच्या समोर जे प्रेमबल ठेवलेलं होतं काचेमध्ये, ते प्रेमबल फोडण्यात आलं.
या घटनेच्या पार्श्वभूमीवर भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांची आठवण करून देत त्यांनी सांगितले की सूर्यवंशी हे आंबेडकरी चळवळीतील आघाडीचे कार्यकर्ते आणि वडार समाजातील एक उभरता नेता म्हणून सूर्यवंशी समाजासाठी योगदान देत होते.
ते प्रेमबल फाडण्यात आलं. आणि त्या प्रेमबल म्हणजे ते फक्त प्रेमबल नाहीये, ते तमाम भारतीय लोकांचं I card आहे. हे जे संविधान आहे हे केवळ फक्त संविधान नसून हे तुमच्या आमच्या जगण्याचं हक्काचं हे दालन आहे. तुम्हा आम्हा सर्वांना मूलभूत हक्क प्रदान करणारे हे संविधान आहे. या संविधानाचा वारंवार अपमान होणं ही सोपी गोष्ट नाही बांधवांनो.
परभणीतील एका महाविद्यालयातून कायद्याचे शिक्षण घेत होते.
या संविधानाने तुम्हा आम्हा सर्वांना या भारतीय लोकशाहीमध्ये तमाम मूलभूत हक्क, कर्तव्य आणि मार्गदर्शक तत्व प्रदान केलेली आहे, ज्याच्या भरोशावर हा देश चालतो.
संविधानाच्या लढ्यात त्यांचा पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू होणे हे केवळ त्यांच्या कुटुंबियासाठीच नव्हे तर संपूर्ण समाजासाठी दुर्दैवी आहे.
आणि दुर्दैव असं आहे की भारतीय संविधानाच्या स्वीकृतीचा अमृत महोत्सवी कालखंड 75 वर्ष पूर्ण होत आहे भारतीय संविधानाला.
बीड जिल्ह्यातील एका युवा सरपंचाच्या दिवसाढवळ्या झालेल्या हत्येचा संदर्भ देत प्राध्यापक देशमुख म्हणाले की अशा घटनांमधील मास्टरमाइंड आजही मोकाट असल्याची वस्तुस्थिती धक्कादायक आहे.
आणि अमृत महोत्सवी कालखंड सुरू असताना भारतीय संविधानाचा वारंवार जर अपमान होत असेल तर ते अत्यंत दुर्दैवी घटना आहे, निषेध नोंदवण्याची घटना आहे.
केवळ राजकीय लागेबांधे किंवा वरदहस्तांच्या आधारे गुन्हेगारांना अभय देणे समाजाच्या न्यायप्रेमी प्रवृत्तीला धरून नाही.
आमची परभणी आहे, प्रतीक्षा गुरुपौर्णिमा आहे. नेहमी म्हटलेलं आहे की निर्मिता मोजाइतके वरदान दे, निर्मिता मोजाइतके वरदान दे, संघर्षाचे माझ्या खात्यात अनुदान दे, आणि लोकांनाही शिकवते स्वराज्याची भाषा.
प्रवक्ते प्राध्यापक देशमुख यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की अशा प्रकरणांमध्ये न्याय मिळवण्यासाठी आणि संविधानाचे रक्षण करण्यासाठी सर्वांना एकत्र येण्याची गरज आहे.
माझ्या हातात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान दे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान दे. या संविधानाची ताकद आहे.
MAREGAON WARTA, Sachin मेश्राम, मारेगाव, यवतमाळ.
सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय भीम, जय संविधान. मी प्रवीण विनायकराव देशमुख या व्हिडिओच्या माध्यमातून संबंध महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या संविधान प्रेमी अनुयायांना नम्र निवेदन करतो. अत्यंत दुर्दैवी घटना परभणीमध्ये घडली, त्या घटनेचा जाहीर निषेध करतो. हा निषेध आजच नव्हे तर जंतर मंतरवरती जेव्हा जेव्हा संविधानाचा अपमान करण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला, संविधान विरोधकांनी केला, तेव्हा तेव्हा हा निषेध नोंदवण्याकरता आम्ही रस्त्यावरती आलो, जाहीररित्या बोललो. परत एकदा या संविधानाचा अपमान जो परभणीमध्ये झाला, परभणीच्या जिल्हा कार्यालयाच्या समोर परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संघर्ष शिरोमणी क्रांतीसूर्य यांच्या समोर जे प्रेमबल ठेवलेलं होतं काचेमध्ये, ते प्रेमबल फोडण्यात आलं, ते प्रेमबल फाडण्यात आलं. आणि त्या प्रेमबल म्हणजे ती फक्त प्रेमबल नाहीये, ते तमाम भारतीय लोकांचं I card आहे. हे जे संविधान आहे हे केवळ फक्त संविधान नसून हे तुमच्या आमच्या जगण्याचं हक्काचं हे दालन आहे. तुम्हा आम्हा सर्वांना मूलभूत हक्क प्रदान करणारे हे संविधान आहे. या संविधानाचा वारंवार अपमान होणं ही सोपी गोष्ट नाही बांधवांनो. या संविधानाने तुम्हा आम्हा सर्वांना या भारतीय लोकशाहीमध्ये तमाम मूलभूत हक्क, कर्तव्य, काही मार्गदर्शक तत्व प्रदान केलेली आहे, ज्याच्या भरोशावर हा देश चालतोय. आणि दुर्दैव असं आहे की भारतीय संविधानाच्या स्वीकृतीचा हा अमृत महोत्सवी कालखंड आहे. 75 वर्ष पूर्ण होत आहेत भारतीय संविधानाला. एकीकडे अमृत महोत्सवी कालखंड सुरू असताना भारतीय संविधानाचा वारंवार जर अपमान होत असेल तर ते अत्यंत दुर्दैवी घटना आहे, निषेध नोंदवण्याची घटना आहे. आमची एक बहीण आहे प्रतीक्षा गुरुनेले नावाची, ती नेहमी म्हणते की निर्मिका मज इतके वरदान दे, निर्मिका मज इतके वरदान दे, संघर्षाचे माझ्या खात्यात अनुदान दे, मी मुक्यांनाही शिकवेल समतेची भाषा, फक्त माझ्या हातात हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान दे, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान दे. या संविधानात ही ताकद आहे की मुक्यांना सुद्धा समतेची भाषा शिकवण्याचं सामर्थ्य आहे, परंतु या संविधानाचा वारंवार अपमान होतो आहे आणि म्हणून या घटनेचा मी जाहीर निषेध नोंदवतो. पण याच घटनेला लागून घडलेल्या ज्या घटना महाराष्ट्रामध्ये घडत आहेत, एक बीडमध्ये संतोष देशमुख सरपंच याचा दिवसा ढवळ्या खून होतो आणि तो खून झाल्यानंतर अद्यापही त्याची मारेकरी पूर्णतः नजरकैद केल्या जात नाही, जेल बंद केला जात नाही, त्यांना पकडलं जात नाही. या घटनेचा उद्रेक संबंध महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये उमटलेला दिसतोय. त्यानंतर परभणीमध्ये जी प्रेमल फाडण्यात आलं, भारतीय संविधानाचा अपमान करण्यात आला. त्यानंतर सोमनाथ सूर्यवंशी हा भीमसैनिक, संविधानावरती निष्ठा ठेवणारा संविधानाचा पाईक, याचा तुरुंगामध्ये मृत्यू होतो. ही घटना सुद्धा संदेह उपस्थित करणारी आहे आणि या घटनेची सुद्धा सखोल चौकशी व्हायला हवी. संतोष देशमुख याचा जो खून झाला त्याच्या मागचे खरे पडद्यामागचे सूत्रधार कोण आहेत त्यांनाही पकडण्यात यावं. संविधानाचा अपमान करण्याच्या मागे काय मनसुबे होते किंवा समाजामध्ये अशा प्रकारे विघ्न संतोषी लोकही का करतायत, अस्थिरता निर्माण करण्याचा प्रयत्न तर निदान या घटनेच्या मागे नाहीये का, याचा सुद्धा सखोल शोध घेतला गेला पाहिजे. आणि जी घटना तुरुंगामध्ये घडली आहे, सोमनाथ सूर्यवंशी हा बाबासाहेबांचा अनुयायी, हा खऱ्या अर्थाने संविधानावरती निष्ठा ठेवणारा माणूस, याचा अशा प्रकारे आकस्मिक मृत्यू होतो कसा? नवीन सरकार बसलेलं आहे, शपथविधी पूर्ण झालेला आहे. मला या व्हिडिओच्या माध्यमातून आपणा या सरकारला नम्र निवेदन करायचं आहे की या तीनही घटना ज्या आहेत, बीडमध्ये घडलेली घटना, भारतीय संविधानाचा झालेला अपमान आणि त्यानंतर सोमनाथ सूर्यवंशी याचा तुरुंगामध्ये झालेला मृत्यू, याची सखोल चौकशी व्हावी आणि या तमाम घटनांचा जाहीर निषेध करतो. संविधान शाबूत राहिलं तर तुम्ही आम्ही शाबूत राहणार आहोत बांधवांनो, आणि म्हणून या संविधानाचा अपमान करणाऱ्या तमाम समाजकंटकांचा जाहीर निषेध करतो. आणि त्याचबरोबर एक नम्र विनंती एक भारतीय नागरिक म्हणून मी आपणा सर्वांना करतो, बांधवांनो, संविधानाने आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायद्याची चौकट आपल्याला दिलेली आहे. या कायद्याच्या चौकटीत राहून आपण निषेध नोंदवूया, त्याला कुठेही गालबोट लागणार नाही. निश्चितच आपणा सर्वांच्या भावना या उद्विग्न करणाऱ्या आहेत. आपण सर्वजण रोष व्यक्त करतायत, परंतु हा रोष व्यक्त करताना कुठल्याही प्रकारची अनुचित घटना घडणार नाही. आपण वेगवेगळ्या माध्यमातून मोर्चे काढतायत, निवेदनं देतायत, आंदोलनं करतायत, परंतु या आंदोलनाला गालबोट लागणार नाही आणि कुठल्याही प्रकारे कायदा आणि सुव्यवस्था याला आपण तडा देणार नाही याची जाणीव सुद्धा आपण सर्व संविधान प्रेमींनी जोपासली पाहिजे. हे नम्र आवाहन मी आपणा सर्वांच्या वतीने करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. जय संविधान.